एकीकडे राज्यातल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत Fadnavisांनी मंत्रिमंडळातनं मोकळं करा असं म्हणत पक्ष संघटनेची जबाबदारी पार पडायचे असं वक्तव्य केलंय. दुसरीकडे Fadnavisांना Nagpur विमानतळावर समर्थन देणारे काही होर्डिंग्ज लावण्यात आले. जब तक है दम लडते रहेंगे हम अशा आशयाचे हे होर्डिंग्ज आहेत. Fadnavisांनी पराभवाची जबाबदारी घेत काल जे वक्तव्य केलेलं होतं त्यामुळेच आता त्यांच्या समर्थनासाठी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं विमानतळावर दाखल होत आहेत. याच कार्यकर्त्यांनी समर्थनासाठीचे हे होर्डिंग्ज लावलेत. इथूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यात भाजपाला मोठा फटका बसला आणि या सगळ्या पराभवाची जबाबदारी किंवा कमी ज्या जागा मिळाल्या त्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि काल त्यांनी पत्रकार परिषद घेताना संघटनात्मक काम करण्याकरता मला सरकारमधून मोकळं करा असं मी शीर्षस्थ नेतृत्वांना एक त्यांनी प्रस्ताव दिलाय, एक विनंती केलेली आहे. त्यानंतर प्रचंड असा मोठा भूकंप भाजपामध्ये सुद्धा आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे नागपुरातील भाजप कार्यकर्ते खंबीरपणे उभे आहे आणि ठिकाठिकाणी शहरात अशा पद्धतीने होर्डिंग लागलेले आपण बघू शकतो. जब तक है दम लढते रहेंगे हम. पिंटू झलके आपल्यासोबत आहे. काय सांगाल, कारण की हे एक भावना कार्यकर्त्यांची आपण व्यक्त केलेली आहे, काय सांगाल?
निश्चित कार्यकर्त्यांची भावना तीच आहे जी या होर्डिंगमध्ये लागलेली आहे. आम्ही सतत लढत राहू आणि जिंकत राहू, कारण निवडणुकीमध्ये यश अपयश हे चालत राहतं आणि या निवडणुकीत काही प्रमाणात जरी अपयश आलं असेल तर निश्चितच येणाऱ्या विधानसभेत आणि त्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाचा झेंडा पुन्हा एकदा रोवणार आहे आणि त्याच्यात आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
आता देवेंद्रजींना काय म्हणणार आहे तुम्ही सगळे कार्यकर्ते?
नाही, देवेंद्रजींना आमची एकच मागणी आहे की देवेंद्रजींनी सरकारमध्ये राहून संघटनेच्या सर्व गोष्टीकडे लक्ष घालावं.
सरकारमध्ये राहूनच संघटनेकरता काम करावं अशी सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. जब तक है दम लढते रहेंगे हम अशीच भूमिका सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. देवेंद्रजींच्या पाठीमागे खंबीरपणे नागपुरातील सगळे कार्यकर्ते भाजपाचे उभे असलेले दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.